खडा नको मारू माठाला रे माठाला, खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला, जाईन मी माझ्या घराला. सासू माझी भारी रागट, सासू माझी भारी रागट, रोज रोज करते कटकट, रोज रोज करते कटकट. त्रास देते माझ्या जीवाला, त्रास देते माझ्या जीवाला, खडा नको मारू माठाला, माठाला रे खडा नको मारू माठाला, जाईन मी माझ्या घराला, जाईन मी माझ्या घराला. ननंद माझी भारी चावट, ननंद माझी भारी चावट, तिचं खरं माझं खोट, तिचं खरं माझं खोट. जागा न मिळे नरकाला, जागा न मिळे नरकाला, खडा नको मारू माठाला रे माठाला, खडा नको मारू माठाला, जाईन मी माझ्या घराला, जाईन मी माझ्या घराला. गवळ्याची मी भोळी नार, गवळ्याची मी भोळी नार, काम करून बेजार, काम करून बेजार. गाठ नको पाडू वेणीला, गाठ नको पाडू वेणीला, खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. गोपाल कृष्ण भगवान की जय.